नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रमशाळेतील 13 विद्यार्थिनींना विषबाधा. रात्रीच्या जेवणातून कढी भात जेवल्यानंतर विद्यार्थिनींना उलट्या आणि जुलाबाचा झाला होता त्रास. बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रम शाळेतील 13 विद्यार्थिनींना कढी भात खाल्ल्याने विषबाधा झाली. अचानक मुलींना उलट्या व जुलाबाचा त्रास सुरू झाल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यातील 5 विद्यार्थिनींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. पैनगंगा आदिवासी आश्रमशाळा ही बुलढाण्याचे माजी आमदार विजयराज शिंदे यांची ही शाळा आहे.
आमच्याकडे 13 मुली आलेल्या होत्या सिव्हिलमध्ये, की ज्यांना उलटी, मळमळ वगैरे हे सिम्पटम्स होते आणि त्याच्यापैकी 5 आमच्याकडे ॲडमिट आहेत. बाकीच्यांना असं मायनर काही सिम्पटम्स होते, ते सुटी करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला असं सांगितलं की रात्री थोडंसं भात वगैरे, कढी भात खाल्ल्यामुळे थोडंसं मळमळ वगैरे सुरू झाली. पण सध्या ते जे विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिट आहेत ते स्टेबल आहेत, त्यांना काही त्रास नाही आहे.
नाही, कुठल्या आजारासाठी त्यांना ॲडमिट केलं?
ते क्वेरी फूड पॉयझनिंग म्हणून ॲडमिट आहेत आमच्याकडे. की भात वगैरे जे काही भात आणि कढी आम्ही खाल्ली त्याच्यामुळे थोडासा आम्हाला त्रास झाला, या कारणास्तव त्यांना इथं ॲडमिट करण्यात आलेलं आहे.